engineering चे CAP ROUND सध्या सुरू आहे. त्याचं वेळापत्रक विद्यार्थ्यांना वेबसाईटवरती पाहायला मिळतं आहे. त्यामध्ये रुजू होणं, रिक्त जागा म्हणजे व्हॅकन्सी, ऑप्शन फॉर्म fill up करण्याच्या तारखा आणि सेकंड राऊंडचं अलॉटमेंट कधी होणार आहे. सध्या CAP ROUND हे सुरू आहे, engineering ची प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. जी गव्हर्नमेंटनी वेबसाईट दिलेली आहे mahacet.org, त्यावरती आपण सर्व वेळापत्रक काळजीपूर्वक पाहून घ्यायचं आहे. आता पुढचा जो टप्पा सुरू होणार आहे, आज आपण तारीख जर बघितली तर 18 ऑगस्ट 2024 तारीख आहे. तर यामध्ये अलॉटमेंटची मुदत होती 16 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट दुपारी 5 वाजेपर्यंत. त्यानंतर reporting to the allotted institute and confirmation of admission by submitting required documents and payment of a fee after CAP round 1. याचा अर्थ असा का विद्यार्थ्यांनी जे काही ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे आणि मग त्या कॉलेजला त्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यांनी त्या कॉलेजला जाऊन फी वगैरे भरून कागदपत्र देऊन प्रवेश आपला निश्चित करायचा. पण एखाद्याला वाटते का आपल्याला याच्यापेक्षा चांगलं कॉलेज मिळू शकतं, तर त्यांनी तसा पर्याय आपल्या लॉग इनला जाऊन निवडायचा. त्याची सर्व माहिती विद्यार्थ्यांनी घेतलेली असेल. तर त्याकरिता जी मुदत दिलेली होती या सर्व प्रक्रियेकरिता 16 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट दुपारी 5 वाजेपर्यंत. आता पुढचा टप्पा कोणता असणार आहे? आज ही मुदत जवळपास संपलेली आहे 18 ऑगस्टची. आता रिक्त जागा दुसऱ्या राऊंडच्या समजणार आहे, त्या 19 तारखेला म्हणजे उद्या समजतील. उद्या दिवसभरात कधीही वेबसाईटवरती आपण पाहत राहा संध्याकाळपर्यंत, पण कधी कधी सकाळी लवकर समजतात, कधी कधी संध्याकाळ देखील होते, रात्र देखील होते. त्यानंतर online submission and confirmation of option form of CAP round second through candidate log in by candidate. याचा अर्थ असा का आता विद्यार्थ्यांनी काय करायचं, रिक्त ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतले त्यांचा विषय आता इथं पूर्ण होतो. परंतु आता ज्या विद्यार्थ्यांनी अजून प्रवेश निश्चित केलेला नाही आहे, ज्यांना वाटते दुसऱ्या राऊंडमध्ये दुसऱ्या फेरीमध्ये आपल्याला सहभागी व्हायचे, त्या विद्यार्थ्यांकरिता तर त्यांनी रिक्त जागा पाहायच्या, कोणत्या कॉलेजला किती रिक्त जागा आहे. त्यानंतर CAP ROUND 1चा कट ऑफ डाउनलोड करायचा, तो वेबसाईटवरती दिलेला आहे महासीईटीच्या. आणि तो कट ऑफ डाउनलोड केल्यानंतर आपली कॅटेगरी पाहायची. उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी OBC असेल मग आणि तो होम युनिव्हर्सिटीमधील असेल तर तो GOBCH बघणार. असंच इतर देखील कॅटेगरीचं विद्यार्थ्यांनी पाहायचं. तर त्या ब्रँचला पहिल्या राऊंडला कितीला मेरिट क्लोज झालेलं आहे ते पाहायचं, तुमचं मेरिट त्यासोबत मॅच करायचं, मग तुम्हाला कोणतं कॉलेज मिळू शकतं हे पाहायचं. असे चांगली कॉलेजची यादी तयार करायची, चांगल्या कॉलेजला चांगल्या ब्रँचला किती मेरिट गेलेलं आहे कॅटेगरीनुसार, ब्रँचनुसार, कॉलेजनुसार, तर ते माहिती आपण घ्यायची आणि आपलं स्वतःचं मेरिट त्याच्याबरोबर कुठं मिळतंय ते पाहायचं. आणि त्या पद्धतीने तुम्हाला जर वाटते का तुमचे मार्क तुमच्या मार्कपेक्षा चांगलं कॉलेज तुम्हाला मिळू शकतं कट ऑफनुसार, तर ते कॉलेज तुम्ही देऊ शकता, चांगले चांगले कॉलेज देऊ शकता. परंतु मार्क कमी आहे आणि एकदम रेप्युटेड कॉलेज देऊन काही उपयोग होत नाही. तर तुम्ही कट ऑफ पाहूनच अभ्यासपूर्व ही सर्व माहिती घ्यायची आणि मग तो ऑप्शन फॉर्म जो आहे म्हणजे कॉलेजचे नावं तुम्ही बदलू शकता आणि त्यामध्ये सिक्वेन्स चेंज करू शकता. तुम्हाला वाटतंय आधीचा जसा ऑप्शन फॉर्म आहे तो तसाच ठेवायचा तर तसा देखील ठेवू शकता. तर त्याच्याकरिता मुदत दिलेली आहे 20 ऑगस्ट ते 22 ऑगस्ट दरम्यान तुम्ही हा ऑप्शन फॉर्म भरू शकता. त्याच्यात बदल करायचा असेल तर बदल करू शकता. तुम्हाला वाटते बदल नाही करायचा आहे तसंच ठेवायचा आहे तरी तुम्ही ठेवू शकता. आता यामध्ये असा देखील प्रश्न विद्यार्थ्यांना पडतो का, पहिल्या राऊंडला जे कॉलेज भेटलंय ते कॉलेज आम्हाला पुढच्या राऊंडला राहील का? तर तुम्ही जे ऑप्शन फॉर्म भरणार आहे त्याच्यामध्ये वरचे जे तुम्ही पर्याय देणार आहे त्याच्यातलं जर तुम्हाला कॉलेज मिळालं तर आधीचं कॉलेज जे मिळालेलं आहे ते तुमचा क्लेम तिथं राहणार नाही. नवीन जे तुम्हाला मिळालं आहे तिथं क्लेम राहील. पण नवीन तुम्ही जे कॉलेज टाकलेले ते जर तुम्हाला मिळालं नाही तर आधीचा क्लेम तिथं राहणार नाही. तर त्याकरिता तुम्हाला ही मुदत दिलेली ऑप्शन फॉर्म भरण्याकरिता 20 ते 22 ऑगस्ट आणि त्यानंतर तुम्हाला याचा निकाल समजणार आहे. Display provisional allotment of CAP round second, तर ती 26 ऑगस्ट 2024 रोजी समजणार आहे तुम्हाला का दुसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेज मिळालं आहे का मिळालेलं नाही त्याची माहिती तुम्हाला 26 ऑगस्ट 2024 रोजी दिवसभरात ही समजेल. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र पण कधी कधी होते.